नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. देशाचे गृहमंत्री Amit Shah हे राजकीय नेते जरी असले तरी त्यांची कार्यपद्धती पूर्णपणे कॉर्पोरेट आहे. एखादी बडी कॉर्पोरेट कंपनी ज्याप्रमाणे वर्षभराचं लक्ष्य ठरवते, रोडमॅप बनवते आणि त्या लक्ष्यापर्यंत पोचण्यासाठी काटेकोर नियोजन करते, Amit शहांची कार्यपद्धती सुद्धा साधारण अशीच आहे. मग विषय देशात Panna Pramukh बनवण्याचा असो, एखादी मोठी निवडणूक जिंकण्याचा असो किंवा नक्षलवाद्याच्या खात्म्याचा. गृहमंत्रीपदाची सूत्र स्वीकारल्यानंतर Amit Shah यांनी नक्षलवाद्याच्या खात्म्याचं टार्गेट ठेवलं, त्याच्यासाठी टाईमलाईन बनवली आणि ही टाईमलाईन कोणत्या दिवशी पूर्ण होणार म्हणजे याची डेडलाईन काय ते सुद्धा जाहीर करून टाकलं. 31 मार्च ही ती डेडलाईन आहे आणि सध्या नक्षलवादाच्या विरोधात जी जबरदस्त कारवाई सुरू आहे त्या कारवाईचं यश पाहता ही टाईमलाईन गाठणं फार कठीण नाही आहे. बडे बडे नक्षलवादी आता बिळातून बाहेर येऊ लागलेले आहेत. अनेक नक्षलवाद्यांचा एन्काउंटर झालेला आहे, बरेचसे शरण आलेले आहेत आणि हे शक्य झालं कारण केंद्र सरकारने या नक्षलवाद्यांची रसदच पूर्णपणे तोडून टाकली होती. आता नक्षलवादाचा देशभरामध्ये नायनाट होणार हे लक्षात आल्यानंतर नक्षलवाद्यांचे जे समर्थक आहेत ते गोळा झालेले आहेत आणि ते शांतीची कबुतरं उडवण्याचा प्रयत्न करतायत. देशात नरेंद्र मोदी यांचं सरकार 2014मध्ये सत्तेवर आलं आणि त्या वर्षी या देशातील नक्षलग्रस्त जिल्ह्यांची संख्या होती 126. मोदी सरकारने सुरुवातीपासून या समस्येकडे अत्यंत गंभीरपणे पाहिलं आणि ही समस्या संपवण्याच्या दृष्टीने पावलं उचलायला सुरुवात केली. परंतु या मोहिमेला गती आली Amit Shah यांच्याकडे गृहमंत्रीपदाची सूत्र आल्यानंतर. 2018मध्ये देशातील नक्षलग्रस्त जिल्ह्यांची संख्या 90 पर्यंत खाली घसरली आणि 2025मध्ये अशी परिस्थिती आहे की नक्षलवाद अखेरच्या घटका मोजताना दिसतोय. जेमतेम 3 जिल्ह्यांमध्ये या नक्षलवाद्यांचं बऱ्यापैकी अस्तित्व आहे आणि एकूण 11 जिल्ह्यांमध्ये नक्षलवाद्यांचं किरकोळ अस्तित्व दिसून आलेलं आहे. केंद्र सरकारच्या कारवाईचा Danka इतका जबरदस्त आहे की आपला खात्मा केल्याशिवाय ही मोहीम थांबणार नाही हे आता बड्या नक्षली नेत्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी सरकारकडे अर्ज विनंत्यांचा सिलसिला सुरू केलेला आहे. नक्षलवाद्यांची इकोसिस्टीम सुद्धा सक्रिय झालेली आहे. त्यांना सुद्धा लक्षात येत आहे की केंद्र सरकार नक्षलवाद संपवल्याशिवाय राहणार नाही आणि त्याच्यामुळे ते दबक्या आवाजामध्ये केंद्र सरकारला सल्ले देत आहेत, जरा धीरानं घ्या, जरा दमानं घ्या. सुरक्षा दलाच्या कारवाईमुळे नक्षलवादी इतके जबरदस्त हादरलेले आहेत की त्यांनी सरकारकडे पत्राचार सुरू केलेला आहे. Maharashtra, Madhya Pradesh, Chhattisgarh special zonal committee Maoist या गटाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र पाठवले आहे आणि त्यांना विनंती केलेली आहे की कारवाई थांबवा म्हणून. 2 पत्र आठवड्याभराच्या काळामध्ये या गटाने पाठवलेली आहेत. पहिलं पत्र आलं 22 नोव्हेंबर रोजी, त्याच्यानंतर 5 दिवसांनी दुसरं पत्र आलं 27 नोव्हेंबर रोजी. या दोन्ही पत्रामध्ये आम्ही शरणागती पत्करायला तयार आहोत, परंतु आम्हाला मुदत द्या अशा प्रकारची विनंती करण्यात आली होती आणि त्याच्यामध्ये हेही नोंदवण्यात आलं होतं की आमचे जे वरिष्ठ नेते आहेत ते सुद्धा शरणागतीसाठी तयार आहेत. पहिलं पत्र जे 22 नोव्हेंबर रोजी आलं होतं त्याच्यामध्ये विनंती करण्यात आली होती की आम्हाला 15 जानेवारीपर्यंत मुदत द्या. दुसरं पत्र जे 27 नोव्हेंबर रोजी आलं त्याच्यामध्ये विनंती करण्यात आली की आम्हाला 1 जानेवारीपर्यंत तरी मुदत द्या. म्हणजे नक्षलवादी सरकारला सांगण्याचा प्रयत्न करतायत, किमान एक महिन्याची तरी आम्हाला उसंत द्या, एक महिना तरी ही कारवाई थांबवा. अर्थात केंद्र सरकार आणि एकूणच सुरक्षा दलांची ही जी कारवाई आहे ती थांबण्याची अजिबातच शक्यता नाही आहे. कारण केंद्र सरकारचा असा अनुभव आहे, ज्या ज्यावेळी अशा प्रकारचा संघर्ष विराम झाला, नक्षलवाद्यांना वेळ देण्यात आली, त्या वेळेचा उपयोग नक्षलवाद्यांनी पुन्हा एकदा जमवाजमव करण्यासाठी केला आणि नव्या दमाने हे नक्षलवादी सुरक्षा दलांवर तुटून पडलेले दिसले. Amit Shah हे या देशाला लाभलेले अत्यंत कठोर असे गृहमंत्री आहेत. त्यामुळे नक्षलवाद्यांची जी विनंती आहे, नक्षलवाद्यांचे जे पत्राचार आहेत त्याची फार ते दखल घेतील आणि नक्षलवाद्यांनी जे काय म्हटलंय ते मान्य करतील याची दूरदूरपर्यंत शक्यता नाही आहे. कालच रायपूरमध्ये कार्यक्रम झाला, देशभरातल्या DGP आणि IGPची एक परिषद झाली आणि त्या परिषदेसमोर Amit Shah बोलत होते आणि या परिषदेसमोर बोलताना Amit Shah यांनी पुन्हा एकदा घोषणा केली की देश लवकरच नक्षलमुक्त होईल. म्हणजे 31 मार्चचं टार्गेट ठेवण्यात आलेलं आहे आणि हे टार्गेट गाठण्यासाठी आता फक्त 4 महिने शिल्लक आहेत. 4 महिन्याचा अवधी आहे. Amit Shah जे काही बोलले ते सत्य करून दाखवायला आणि Amit Shah पूर्णपणे आत्मविश्वास आहे की आपण जे काही बोललो ते आपण प्रत्यक्षात आणून दाखवू. Amit Shah अत्यंत ठाम आहेत आणि ते कोणत्याही परिस्थितीमध्ये नक्षलवाद्यांच्या विरोधात ही जी कारवाई सुरू आहे त्याची तीव्रता कमी करतील अशी शक्यता नाही आहे. नक्षलवाडीमधून सुरू झालेली चळवळ म्हणून त्याला नक्षलवाद म्हणण्यात आलं. सुरुवातीला ही खरोखर चळवळ होती, विस्थापित विरुद्ध प्रस्थापित, गरिबांचा आवाज म्हणून नक्षलवाद्यांकडे पाहिलं जात होतं. परंतु नंतर कालाच्या प्रवाहामध्ये ही चळवळ अक्षरशः भ्रष्ट झाली. या चळवळीचं दुकान झालं. म्हणजे जसं आजवर अनेक चळवळींचं झालेलं आहे तसंच वैध अवैध मार्गाने चळवळीसाठी जो पैसा जमा करण्यात येतो त्या पैशाचा वापर त्या कामासाठी करायचा सोडून नक्षलवाद्यांनी या पैशाचा वापर करून आपली घरं भरायला सुरुवात केली. आपल्या कुटुंबियांना सुखासीन आयुष्य देण्यासाठी त्यांनी या पैशाचा वापर सुरू केला. आपल्या केंद्रीय यंत्रणांचं या पैशाच्या स्रोतावर लक्ष होतं. हा पैसा कुठून येतो, कोणाकडे जातो, या पैशाचा वापर कसा होतो, प्रत्येक गोष्ट आपल्या केंद्रीय यंत्रणांना माहिती होती. IB, CBI, ED या तिन्ही केंद्रीय संस्थांनी पैशाच्या स्रोतावर बारीक लक्ष ठेवलं आणि वेळ आल्यानंतर हे स्रोत पूर्णपणे उद्ध्वस्त केले. नक्षलवाद्यांची रसद पूर्णपणे बंद करून टाकली. नक्षलवादाचा कणा पार मोडून टाकला. नक्षलवाद्यांच्या विरोधात ही मोहीम सुरू करताना सगळ्यात महत्त्वाची बाब होती राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या सुरक्षा यंत्रणांच्या मध्ये एक उत्तम समन्वय निर्माण करणं, सहकार्य निर्माण करणं, कारण त्याच्याशिवाय ही मोहीम यशस्वी होणं कधीही शक्य नव्हतं.
केंद्र सरकारने त्या दृष्टीने राज्य सरकारांशी चर्चा करायला सुरुवात केली. राज्य सरकारचं सहकार्य मिळवलं. आपल्या सुरक्षा यंत्रणांना साधनांची कोणत्याही प्रकारे कमतरता पडू नये म्हणून वाटेल तसा पैसा खर्च केला. त्यांना हत्यारं दिली, वेळप्रसंगी त्यांना हेलिकॉप्टर दिली, म्हणजे त्यांना सुसज्ज केलं आणि सुसज्ज केल्यानंतर या कारवाईला सुरुवात करण्यात आली. नक्षलग्रस्त भागांचे नकाशे तयार करण्यात आले. कोणत्या भागामध्ये नक्षलवाद्यांचा किती प्रभाव आहे याची तपशीलवार माहिती जमा करण्यात आली. त्याच्यानंतर कोणता भाग किती काळामध्ये नक्षलमुक्त करायचा याचं लक्ष्य ठरवण्यात आलं. ते लक्ष्य एकेका व्यक्तीला, एकेका अधिकाऱ्याला सोपवण्यात आलं आणि या लक्ष्याकडे Amit Shah यांची बारीक नजर होती. म्हणजे ठरलेल्या काळामध्ये ठरलेल्या भागामध्ये व्यवस्थित कारवाई होते का, तो भाग ठरल्याप्रमाणे नक्षलमुक्त होतोय का, अशा प्रत्येक छोट्या मोठ्या तपशिलावर Amit Shah यांची नजर होती. आणि त्यामुळेच आता गेल्या काही वर्षामध्ये ही कारवाई यशस्वी होताना दिसते. नक्षलवाद्यांचं कंबरडं ढिलं होताना दिसतंय. गेल्या काही वर्षामध्ये नक्षलवाद्यांच्या विरोधात जोरदार कारवाई सुरू आहे आणि ही कारवाई सुरू असताना दोन गमतीदार गोष्टी समोर आलेल्या आहेत. नक्षलवाद्यांना लोकशाही मान्य नाही आहे. त्यांची संपूर्ण लढाई या देशातील सरकार आणि सिस्टीमच्या विरोधात आहे आणि नक्षलवाद्यांनी ही बाब कधीही लपवून ठेवलेली नाही आहे, उघडपणे सांगितलेली बाब आहे. परंतु या देशामध्ये जे लोक संविधान वाचवा अशा प्रकारची घोषणा करतात, लोकशाहीच्या रक्षणाच्या बाता करतात, ही मंडळी या लोकशाही विरोधी नक्षलवाद्यांबद्दल सहानुभूती बाळगतात आणि वेळप्रसंगी त्यांच्यासाठी धावून जातात, हे वेळोवेळी उघड झालेलं आहे. दुसरा गमतीदार भाग म्हणजे नक्षलवादाचा जन्मच वर्गकलहातून झालेला आहे. आता परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की या नक्षलवाद्यांमध्येच दोन वर्ग निर्माण झालेले आहेत. एक वर्ग श्रीमंतांचा आहे, ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, ज्यांचे कुटुंबीय सुखासीन आयुष्य जगत असतात, आणि दुसरा गट जो आहे तो सर्वसामान्य नक्षलवाद्यांचा आहे. हे गरीब आहेत, हे वंचित आहेत, यांच्याकडे पैसे नाही आहेत आणि हे नक्षलवादी चळवळ वाढवण्यासाठी आपल्या टाचा झिजवत असतात आणि त्यांचे जे कुटुंबीय असतात ते भुके कंगाल आयुष्य जगत असतात. 2018च्या टाइम्स ऑफ इंडियामध्ये एक महत्त्वाचा अहवाल प्रसिद्ध झाला होता नक्षलवाद्यांच्या श्रीमंतीबाबत. याच्यामध्ये जी माहिती दिली होती ती अत्यंत धक्कादायक अशा प्रकारची माहिती होती. बिहार झारखंड स्पेशल एरिया कमिटीचा सदस्य प्रद्युम्न शर्मा याच्या पुतणीचं ॲडमिशन मेडिकल कॉलेजमध्ये झालं आणि या ॲडमिशनसाठी प्रद्युम्न शर्माने 22 लाख रुपये फी म्हणून भरले. संदीप यादव नावाचा आणखी एक नक्षलवादी नोटबंदीच्या काळामध्ये यांनी एका व्यापाऱ्याकडून 15 लाख रुपये बदलून घेतले, म्हणजे जुन्या नोटा दिल्या, नव्या नोटा घेतल्या. हा सगळा पैसा या संदीप यादवच्या मालकीचा होता. त्याची मुलगी एका नामांकित शिक्षण संस्थेमध्ये उच्च शिक्षण घेते आहे. या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षणाचा खर्च प्रचंड आहे. अरविंद यादव नावाचा आणखी एक नक्षलवादी, या अरविंद यादवने आपल्या भावाच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये प्रवेशासाठी 12 लाख रुपये फी भरली. ईडीने या सगळ्यांच्या विरोधात आणि मुसाफिर सहानी नावाचा आणखी एक नक्षलवादी आहे त्याच्या विरोधात कारवाई केली.
या सगळ्यांची 32 एकर जमीन, 1.5 कोटीची मालमत्ता आणि जवळजवळ 2.75 कोटी रुपये रोकड ईडीने जप्त केलेली आहे. म्हणजे कल्पना करा, सरकारशी लढण्या भिडण्याच्या बाता करणाऱ्या या नक्षलवाद्यांनी किती पैसा जमवलेला आहे आणि त्यांचं जे कुटुंब आहे ते कसं सुखासीन आयुष्य जगतंय. म्हणजे मेडिकल कॉलेजमध्ये फी भरण्यासाठी जर 22 लाख रुपये त्यांच्या कुटुंबियांना खर्च करणं परवडतं तर यांची सांपत्तिक स्थिती कशी असेल याची आपण कल्पना करा. आता तुम्ही म्हणाल की या नक्षलवाद्यांकडे इतका प्रचंड पैसा येतो कुठून? त्याचं उत्तर खूप सोपं आहे. ज्या भागामध्ये नक्षलवाद्यांचा प्रभाव असतो, हा जो भाग असतो तो खनिज संपत्तीने, वनसंपत्तीने अत्यंत समृद्ध असा प्रांत असतो. मग हे अवैध खनन करतात. ज्या अधिकृत खाणी आहेत त्या खाण मालकांकडून हे खंडणी घेतात. रक्तचंदनसारखी जी वनसंपत्ती आहे त्याची मोठ्या प्रमाणात तस्करी करतात, हस्तिदंताची तस्करी करतात, अनेक गोष्टींची तस्करी करतात. खंडणी हा यांच्या उत्पन्नाचा सगळ्यात मोठा घटक असतो आणि या मार्गाने मोठ्या प्रमाणामध्ये या मंडळींना पैसे मिळतात. एकेकाळी विदेशी पैसा येत होता NGOच्या माध्यमातून, हा सुद्धा त्यांच्या उत्पन्नाचा खूप मोठा स्रोत होता. अशा अनेक मार्गाने हे नक्षलवादी पैसा जमवत असतात. पूर्वी हा पैसा चळवळीसाठी खर्च होत होता, आता यांच्या कुटुंबियांना सुखासीन आयुष्य देण्यासाठी हा पैसा खर्च करण्यात येतोय. म्हणजे पाकिस्तानातले लष्कर शहा, तिथल्या दहशतवादी संघटनांचे नेते स्वतःच्या मुलाबाळांचं आयुष्य स्थिरस्थावर करण्यासाठी त्यांना विदेशामध्ये पाठवतात, तिथे त्यांना उच्च शिक्षण देण्याचा प्रयत्न करतात आणि सर्वसामान्य गोरगरिबांची जी मुलं असतात त्यांना जिहादसाठी उचकवतात. त्यांना सांगतात की तुम्ही जिहाद करा, तुम्हाला जन्नत मिळेल आणि तिथे तुम्हाला 72 हूर मिळतील. परंतु स्वतःच्या मुलाबाळांना मात्र ही मंडळी जपत असतात आणि त्यांचं आयुष्य चांगल्या मार्गाने सुरू होईल याच्यासाठी प्रयत्न करत असतात. नक्षलवाद्यांचं सुद्धा तेच झालेलं दिसतंय. सर्वसामान्य गरीब नक्षलवादी जो आहे तो सुरक्षा दलांशी झुंजण्याचं काम करतो, सरकारशी झुंजण्याचं काम करतो, परंतु बाकीचे जे श्रीमंत नक्षलवादी नेते आहेत ते आपल्या मुलाबाळांना, आपल्या परिवारातल्या लोकांना उच्च शिक्षण देण्याचा प्रयत्न करतायत त्या शिक्षण संस्थातून, ज्या शिक्षण संस्था या देशाच्या सिस्टीमचा एक भाग आहे. म्हणजे एका बाजूला सरकार आणि सिस्टीमशी लढण्याच्या बाता करायच्या आणि दुसऱ्या बाजूला त्याच सरकारने त्या सिस्टीमच्या माध्यमातून ज्या शिक्षण संस्था निर्माण झालेल्या आहेत त्या शिक्षण संस्थांमध्ये शिकायला आपल्या मुलाबाळांना पाठवायचं आणि बाकीच्या लोकांना मात्र रोखायचं. बाकीच्या लोकांना सांगायचं की तुम्ही संघर्ष करा, तुम्ही सरकारशी लढा, तुम्ही या सरकारला उलथून टाका. आता बड्या नक्षलवाद्यांच्या ही बाब लक्षात आलेली आहे की या भूलतापा आता काय फार काळ चालणार नाही आहेत. माडवी हिडमा याचा खात्मा केल्यानंतर ही बाब त्यांच्या व्यवस्थित लक्षात आलेली आहे आणि त्यामुळे ते आता प्रयत्न करतायत की आपला माडवी हिडमा होऊ नये म्हणून. ते काय करतायत, ते पत्रप्रपंच करतायत, राज्य सरकारला सांगतायत जर थोडं थांबा, आम्हाला एक महिन्याचा वेळ द्या, आम्ही एक महिन्यानंतर तुमच्याकडे येऊ, शरणागती पत्करू आणि सर्वसामान्य आयुष्य जगायला सुरुवात करू. परंतु केंद्र सरकारचा, राज्य सरकारचा या पत्रांवर, या विनंत्यांवर अजिबातच विश्वास नाहीये. MMCने जे पत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवलं आहे त्याच्यामध्ये चंद्रन्ना, सतीश दादा, सोनू दादा या कॉम्रेड्सची सुद्धा नावं आहेत. स्पष्टपणे म्हटलेलं आहे की हे जे कॉम्रेड्स आहेत ते सुद्धा शरणागती पत्करायला तयार आहेत, परंतु सरकार मनावर घ्यायला तयार नाहीये.
नक्षलवाद्यांची नांगी अशा प्रकारे ठेचली जात असताना त्यांचे जे सहानुभूतीदार आहेत, संविधान बचाववाले, लोकशाहीचं रक्षण करा असं म्हणणारे, हे लोक आता सक्रिय झालेले आहेत आणि हे लोक आता प्रयत्न करतायत की सरकारवर दबाव आणायचा आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये सुरक्षा दलांची ही जी कारवाई आहे त्या कारवाईला चाप लावायचा. अशा अनेक संस्था आहेत ज्या सक्रिय झालेल्या आहेत, त्या शांततेची कबुतरं उडवायला लागलेल्या आहेत. People Vigilance Committee on Human Rights, Jagdalpur Legal Aid Group अशा विविध संस्थांनी आता सरकारला सल्ले द्यायला सुरुवात केलेली आहे. ते सुद्धा न मागता की जरा धीरानं घ्या, जरा शांतता निर्माण करण्याचा प्रयत्न करा, नक्षलवाद्यांना सर्वसामान्य आयुष्य जगण्याची संधी द्या. केवळ NGO नाहीत, काही लोकांनी वर्तमानपत्रामध्ये कॉलम लिहायला सुरुवात केलेली आहे, वर्तमानपत्रामध्ये लेख लिहित आहेत की या नक्षलवाद्यांना सर्वसामान्य आयुष्य जगण्याची संधी मिळाली पाहिजे. ते नक्षलवादी ज्या नक्षलवाद्यांमुळे आतापर्यंत सुरक्षा दलाच्या हजारो लोकांचे मुर्दे पडलेले आहेत, ज्यांनी आतापर्यंत कित्येक नागरिकांचे बळी घेतलेले आहेत. नक्षलवाद्यांचे समर्थक, नक्षलवाद्यांचे सहानुभूतीदार आता शांतीची कबूतर उडवायला लागलेले आहेत. काही लोकांनी शांतीची पुंगी वाजवायला सुरुवात केलेली आहे. जबरदस्त वातावरण निर्मिती होते आणि या शांतीच्या पुंगीवर आता काही राजकीय नेते डोलायला सुद्धा लागलेले आहेत. भारत राष्ट्र समिती हा जो तेलंगणामध्ये पक्ष आहे, या पक्षाचे नेते चंद्रशेखर, त्यांच्या कन्या कविता, त्या कविता आता केंद्र सरकारला सल्ला देत आहेत, जरा सबुरीनं घ्या, नक्षलवाद्यांना सर्वसामान्य आयुष्य जगण्याची संधी द्या. पीस डायलॉग कमिटी नावाच्या एका संस्थेच्या लोकांनी तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांची गाठभेट घेतली आणि त्यांना विनंती केली की तुम्ही सरकार आणि नक्षलवादी यांच्यामध्ये शांतता घडवा आणि सरकारने ही जी मोहीम सुरू केलेली आहे ती मोहीम रोखण्यासाठी त्यांना विनंती करा. आणि या चर्चेनंतर रेवंत रेड्डी या शिष्टमंडळाला म्हणाले, तुम्ही चिंता करू नका, मी काँग्रेस श्रेष्ठींची चर्चा करतो आणि त्याच्यानंतर याच्या संदर्भात काय निर्णय घ्यायचा ते बघतो. याचा अर्थ काय, ही मोहीम चालू ठेवायची की नाही हे काँग्रेस श्रेष्ठी ठरवणार की Amit Shah ठरवणार की केंद्र सरकार ठरवणार? म्हणजे पद्धतशीर प्रयत्न केला जातोय की नक्षलवाद्यांना थोडी उसंत मिळावी, त्यांना पुन्हा एकदा जमवाजमव करण्यासाठी संधी मिळावी आणि पुन्हा एकदा त्यांना बळ मिळाल्यानंतर त्यांनी सुरक्षा दलांचा सामना करावा. परंतु केंद्र सरकारला हे सगळं माहिती आहे. केंद्र सरकारने अनेक वर्षांचा इतिहास व्यवस्थित तपासलेला आहे, त्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारे नक्षलवाद्यांना संधी द्यायची नाहीये, पूर्ण बेमोड होईपर्यंत ही मोहीम कोणत्याही प्रकारे थांबवायची नाहीये. आणि त्याच्यामुळे हे जे पत्राचार सुरू आहेत, राजकीय नेत्यांची जी विधानं सुरू आहेत, त्या विधानांकडे केंद्र सरकार विशेष करून गृहमंत्री Amit Shah ढुंकून सुद्धा बघायला तयार नाहीये. त्यांनी कारवाईचा जो जोर आहे तो अजिबातच कमी केलेला नाहीये. एका बाजूला नक्षलवाद्यांची नांगी ठेचताना केंद्र सरकारने इथल्या सर्वसामान्य जनतेला सुखाचे दिवस दिसतील याचे सुद्धा प्रयत्न केलेले आहेत. मोठ्या संख्येने इथे पायाभूत सुविधा निर्माण केल्या, मोठ्या संख्येने इथे दूरसंचार, बँकिंग याची व्यवस्था होईल आणि लोकांना त्याचा लाभ होईल, लोकांच्या जीवनामध्ये काहीतरी सकारात्मक भर पडेल अशा प्रकारचा प्रयत्न केलेला आहे. मी तुम्हाला आकडे देतो, हे आकडे अत्यंत महत्त्वाचे आहेत. लोकांचं जीवन कसं बदलत आहे त्याची साक्ष देणारे आहेत. 2016मध्ये अति नक्षल प्रभावित 44 जिल्ह्यांमध्ये 17,589 किमीचे रस्ते बांधणार असे केंद्र सरकारने जाहीर केलं होतं आणि यापैकी 14,618 किलोमीटरचे रस्ते बांधून तयार झालेले आहेत. 4G सेवा देण्यासाठी 10,505 मोबाईल टॉवर उभारणार अशा प्रकारची घोषणा करण्यात आली होती. त्यापैकी 7,768 मोबाईल टॉवर उभारलेले आहेत. बँकांच्या 1007 शाखा, 937 ATM, 5731 post office उभारण्यात आलेली आहेत. तरुणांना रोजगार मिळावा म्हणून 61 कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्र उभारण्यात आलेली आहेत. बरं, विकास आणि नक्षलवाद्यांना ठोकणं या दोन्ही गोष्टींमध्ये केंद्र सरकारने उत्तम समतोल साधलेला आहे. 2023 या वर्षाचं मी तुम्हाला उदाहरण देतो. या वर्षामध्ये 380 नक्षलवाद्यांना ठोकण्यात आलं, 1194 नक्षलवाद्यांना अटक करण्यात आली आणि 1045 नक्षलवादी या काळामध्ये शरण आले. हा फक्त 2023चा आकडा आहे, पण किती मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई सुरू आहे हे तुम्ही लक्षात घ्या. या सगळ्या गोष्टींसाठी पुढाकार घेतला Amit Shah आंनी, त्याच्यासाठी त्यांनी नियोजन केलं, या सगळ्या गोष्टींचा त्यांनी वेळोवेळी फॉलोअप केला आणि त्याचे परिणाम आता दिसायला लागलेले आहेत. जर 31 मार्चपर्यंत या देशातला नक्षलवाद पूर्णपणे संपवण्यामध्ये Amit Shah यांना यश येतं तर या देशाच्या इतिहासामध्ये निश्चितपणे त्यांचं नाव सुवर्णाक्षरामध्ये लिहिलं जाईल. या देशाचा इतिहास कायम त्यांना लक्षात ठेवेल की या माणसाने देशाला होणारा एक कॅन्सर पूर्णपणे बरा केला म्हणून. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Mithil Kadam, video editor Rajesh Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.